तर राम राम मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा स्पेशल व्हिडिओ आहे granny chapter 2 आणि या granny chapter 2मध्ये आज आपण हेलिकॉप्टर चालवणार आहे. हेलिकॉप्टर असं चालवू की ग्रॅनीला हरवूनच टाकू मित्रांनो. हा गेम आहे भूताचा मित्रांनो. हा गेम बिमार माणसांनी, लहान मुलांनी, ज्या माणसांना घाबरं सुटते अशा लोकांनी कधी खेळू नये. चला मित्रांनो, आता गेम आपला आपण स्टार्ट केलेला आहे मित्रांनो. तर बघत राहा, डे 1 मध्ये आपण आलेलो आहे. बघा गेम किती जबरदस्त आहे हा. आणि या गेममध्ये सगळ्यांना काहीतरी नवीन शिकायला भेटतं. मी पण हा बघू बघू शिकलेलो आहे मित्रांनो. आता ही रूम आहे, या रूममधून आता मी बाहेर पडणार. समोरचा दरवाजा आता ओपन केला आणि बघू आता ग्रॅनीच्या रूममध्ये जाऊन. तर सर्वात अगोदर मी इथं तलाशी घेतो की काही आहे का तर माझ्यासाठी. मित्रांनो, इथं काहीतरी आपल्याला वस्तू लागणार आहे हेलिकॉप्टर चालवण्यासाठी. तर बघा, इथं ओपन करण्याचा प्रयत्न केला मी आणि या ड्रोअरमध्ये बघू काहीतरी आहे का. तर ड्रोअरमध्ये तर काहीच नाही आहे. त्या ग्रॅनीला तर वाटलं, ते granny यायच्या अगोदर मला इथून निघावं लागेल. ती granny अशी आहे की ती टेम्पोनं मारते ना, तर एका झोडप्यातच माणूस झोपून जाते. तर ही वीज आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा, कारण की व्हिडिओ खूप डेंजर आहे मित्रांनो. जबरदस्त खेळ आहे या गेममध्ये. आणि आता बघा, हे आहे ग्रॅनीचं कुत्रं आणि मी व्रॉन्च घेतलेला आहे मित्रांनो. मला व्रॉन्च सापडला, म्हणजे पाना आहे आपला. आणि इथं खाली पाण्या एक नट ओपन केल्यानंतर वरचं जे पाणी आहे ते कमी होतं. मला गन सापडलेली आहे, स्टन गन. आता इथचं नट मी फिरवलेला आहे आणि पाना आता फेकून देतो इथं. का माझं काम संपलं. वरचं जे इथं गन घेतो मित्रांनो. गन खूप इलेक्ट्रिक गन म्हणतात त्याला. एका गनच्या याच्या साह्यानेच मी ते ग्रॅनीला मारू शकतो. तर समोरील पाणी आता कमी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगोदर तिथं पाणी होतं. तर परत मी आता खाली आलो, कारण की ग्रॅनीने माझ्या मागं आलेलं आहे. मी ग्रॅनीला शूट करायचा प्रयत्न करतो. आता शूट करतो, हेडशॉट मारतो तिला लगेच. बघा तुम्ही, हेडशॉट देतो तिला आता मस्तपैकी, त्याशिवाय ती पडणार नाही इथून. मी खूप जास्त प्रयत्न केला तिला, पण तिचा हेडशॉट बसलाच नाही मित्रांनो. शूट करतो तिला एकदा, शूट तर केलाच, पण ती शूट बसला नाही बराबर. चला खेळा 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 खेळा. granny गेली की नाही? जाय बिचारे तू इथून लवकर पटकन, कारण की तुला हरवलं मित्र, माझी गोळी वेस्ट गेली. आता मी तिला नक्की शूट करतो पुढे जाऊन. ले granny, ले शॉट, ले ले फटका ले. अरे यार, अरे, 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 बघ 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 बघ, अरे, अरे, मेलो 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 मेलो. अरे यार, ही granny लय डेंजर आहे. तिला शॉट बसला नाही. हे गेमचा लॅग आहे बहुतेक, कारण की हे शॉट गोळी मारल्यानंतर जर granny मरत नसेल तर मग गेममध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे मित्रांनो. तर थोडं थांबावं लागलं मला आणि इथं स्टन गन मी परत घेतो माझी. पॅडलॉक की घेतो मित्रांनो. पॅडलॉक कीच्या साहाय्यानं तिथं जे इलेक्ट्रिक स्विच आहे, इलेक्ट्रिक स्विच बघा कुठं आहे तर हे बघा इलेक्ट्रिक स्विच बघा तिथं. आता तिथं जे लॉक आहे ते ओपन करतो. ओपन केलं मी लॉक आणि बघू आता कुठं या रूममध्ये बघू काहीतरी सापडेल तर. इथं काय आहे बघू. ओ my God, इथं ग्लास फ्यूज सापडलेला आहे आपल्याला. हे आपल्याला वरती रूम ओपन करण्यासाठी कामी येणार आहे. काहीतरी आहे मित्रांनो. हे बाथरूम आहे आणि इथून वरती जातो आता मी. माझी स्टन गन घेतो मी आता. स्टन गन घेतली. चला आता वरती जातो मित्रांनो. खालचं सगळं माझं झालेलं आहे. आता हे पियानो वाजवतो मी. पियानो तिला बोलवतो खाली. पियानो वाजवून तर तिला खाली बोलवलं आणि आलेली आहे. अरे यार,
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ओ my God, एका शॉटमध्येच खलास केलं मी तिला. ले ना यार, ले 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 ले, मेरे से टक्कर लेती है क्या तू, ले. तर मित्रांनो गन फेकली आणि आम्ही आता सर्व सर्चिंग करतो इथं काय काय सापडते मला, तर कुठल्या कुठल्या वस्तू सापडते तिच्या या रूममध्ये. कारण की इथं येणं म्हणजे भूताच्या खाईत आल्यासारखं होतं. सापडली बघा मला काय सापडली, सिक्युरिटी रूमची चाबी सापडली. या डोअरमध्ये काहीच नाही आहे बघा. सिक्युरिटीची CCTV footage इथून आपण बघू शकतो त्या सगळ्या एरियामधले. तर चला वरती जाऊ आता. पण आता मी चाबी देतो फेकून. आता मला वरती जायसाठी काय काय लागते तर मला माहिती आहे. तर इथं पूर्ण सर्च करू मित्रांनो. इथं खालचे किचनच्या खालचे पूर्ण ड्रॉवर ओपन करतो. इथं तर काहीच नाही आहे. चला आता दुसरीकडे जाऊन बघतो मी काय आहे माझ्यासाठी. तर देवा काहीतरी दे रे, दे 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 दे. वरती जाऊन बघतो थोडंसं की काय आहे. तर हे बघा वरची सेपरेट रूम आहे. इथूनच हेलिकॉप्टरकडे जाण्याचा रस्ता आहे. परत खाली आलो कारण की आपल्याला सामान खूप जास्त लागणार आहे. मला तर माहिती आहे, मी अगोदर गेम खेळलेलो आहे. पण या गेममध्ये विजिट या ड्रॉवरमध्ये बघतो काय आहे तर काहीच नाही निघालं त्याच्यामध्ये. तर मित्रांनो ग्रॅनी याचा टाईम झालेला आहे. तर हे दोन पट्ट्या मी काढून टाकतो कारण की आतमध्ये लपवायसाठी सेपरेट जागा आहे माझ्यासाठी. जबरदस्त गेम. आणि या सेपरेट जागेमध्ये मला काहीतरी सापडलेलं आहे. ओ my गॉड,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इथं मला सापडलेलं हेलिकॉप्टर की, हेलिकॉप्टर चाबी आलेली आहे आणि ग्रॅनी मागं लागलेली आहे. बघा इकडून ग्रॅनी आली. अरे रे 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 रे, इकडून पण ग्रॅनी आली. ती काय आता माझ्या पिच्छा सोडणार नाही आणि काही खरं नाही देवा. बचाले रे बाबा, अरे रे बचाले रे, अरे यार इधर से भी आ गई. आता बघा तुम्हीच, आता या भूताला मारायचं असेल तर तिला शॉटगनशिवाय पर्याय नाही. आता मला हेलिकॉप्टरची चाबी सापडलेली आहे.
आता हेलिकॉप्टरची चाबी घेऊन मी आता जातो सिक्युरिटी रूमच्या वर, जिन्या पायरीनी, सॉरी शिडीनी जातो. बघा ती गेली का तर मी बघतो. आणि चला पटकन पटपट पटपट पट चला. ही आहे शिडी, शिडीहून चढतो वर. शिडीवर आले हे देतो टाकून सध्याची, कारण की आपल्याला सध्या हेलिकॉप्टर पशी जायसाठी खूप जास्त वेळ आहे. सामान जमा करतो मी अगोदर, मला खूप जास्त पाहिजे अजून. मला पिक्चर ऑफ हे पाहिजे, स्केच. इथं काय आहे याच्यामध्ये? काहीतरी आहे, बोटकी असेल बहुतेक. 2 नंबरच्या याच्यामध्ये बोटकी घेतली. आणि चला खाली जाऊ आता. ग्रॅनी आली असेल तर, ग्रॅनी आपल्याला मारासाठी तयार आहे इथं. बघू बघू बघू, याच्यात तर काहीच नाही आहे. चला ह्या रूममध्ये ती लवकर येते. इथं काय आहे? इथं हँडव्हील मित्रांनो ते खाली लागते, त्याच्यामुळे इलेक्ट्रिक स्विच जे करंट आहे ते बंद होतो. या ड्रोअरमध्ये तर काहीच नाही आहे, खाली आहे तिन्ही पण ड्रोअर. चला जाऊ द्या, हे सोडलेलं बरं आपण. चला पुढे चला, आता पुढे चला रे, पुढे चला, गांधीजी की जय बोला. चला आता हे ओपन केलं आणि चला दरवाजा ओपन केला. आता ग्रॅनी खाली असेल बहुतेक, कारण की आपण वरून आलो. खालच्या रूममध्ये तर नाही आहे. चला खाली जाऊ आता. ही बोटकी आपल्या काही कामी नाही आहे. याच्यामध्ये बघू घड्याळमध्ये, इथं डोर लॉक आहे, काही कामी नाही सध्या, आपल्याला त्याची आवश्यकता नाही. ते तरुण लपून बसतो. चला ग्लास फ्यूज घेऊन आपण वरती जाऊन टाकून देऊ त्या वरती शिडीन गेलेल्या रूममध्ये. त्या अगोदर ग्रॅनी आली का ते चेक करावं लागेल आपल्याला. चला पटकन मित्रांनो, रूम तर ओपन आहे. चला पटकन हे फ्यूज देतो टाकून. इथं मी फ्यूज दिला टाकून. आता इथं सामान जमा करतो, एखादा म्हणा आपल्याला काय लागलं तर नंतर आपण हेलिकॉप्टर चालू, पण सध्या आपल्याला लागेल. चला खाली जाऊ, ग्रॅनी वगैरे आली असेल तर चेक करतो एकदा. सध्या तरी ग्रॅनी आलेली नाही आहे. टेबल आहे तिचा तिथे, डायनिंग टेबल, मस्तपैकी जेवण करते ग्रॅनी. तिचा खेळ बघा, तिचा खेळ चापलुशीवाला खेळ आहे. तर पीस ऑफ पिक्चर सापडलेलं इथं. त्याला पीस ऑफ पिक्चर लागणार आहे आपल्याला ते नवीन डोर ओपन करण्यासाठी. तर इथं देतो टाकून. 3 पिक्चर पाहिजे. त्याच्यामध्ये ग्रँडपाचा फोटो आहे पिक्चर ऑफ पिक्चरमध्ये. आणि ग्रॅनी आलेली आहे. अरे माय गॉड, मारलं रे यार.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
या गेममध्ये दुसऱ्यांदा मला शॉट मारला ग्रॅनीने, पण आता मी तिसऱ्यांदा तिला चान्स देणार नाही, कारण की या गेममध्ये मला आता विन करायचं आहे पटकन. पट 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 घेतो काय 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 लागते तर अजून. हँड बिल जाऊन मी आता खाली लावतो जमलं तर. बघू इकडे काय भेटते तर. स्टन गन सापडली माझी. मी जी स्टन गन विसरलो होतो, स्टन गनमुळे मी काहीतरी माझी स्वतःची सुरक्षा करतो. बघू आता ग्रॅनी आली का तर. आजा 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 आजा.
ले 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 ले, कसा मारला फटका. आणि भाई तू तो गई, मर जा भोसडी की. चला मित्रांनो, पीस ऑफ पिक्चर जाऊन घेऊन आपण वरती जाऊ. पीस ऑफ पिक्चरवरती टाकून दिलं. हे बघा, या ड्रॉवरमध्ये तर काहीच नाही आहे. आपल्याला अजून खूप जास्त काही लागणार आहे या गेममध्ये. इथं हँडव्हील आहे, हँडव्हील जाऊन खाली घेऊन जाऊ आपण. तर चला मित्रांनो, हँडव्हील घेऊन हे इथचा करंट बंद करतो. तर हे बघा, खाली आलो. इथं बघा, इथं हँडव्हील लावायची जागा आहे. इथं हँडव्हील लावतो आणि ते फिरवतो. फिरवलेलं आहे मस्तपैकी. आता ग्रॅनीला करंट देतो मी वरती जाऊन. चला, आता वरचा करंट बंद झालेला आहे. इथं काही सापडते का पाहतो, चेक करतो. इथं काही सापडलं नाही. या गेमची एक विशेषता आहे की इथं फक्त घुमजाव घुमजाव आहे, टाइमपास होतो. त्यामुळे ग्रॅनी येऊन आपल्याला कधी मारला ना फरक. आणि आलेली आणि दिला दणका, घे दाबून लेका. मित्रांनो, आपली चूक आहे आणि या गेममध्ये आपण तिसऱ्यांदा मारलेलं आहे आपल्याला तिनं. 5 वेळा चान्स देते ती आणि 3 वेळात आपण आऊट झालेलो आहे. पण या 2 वेळेमध्ये आता आपल्याला तिला हरवावंच लागणार आहे. परत गेमला सुरुवात करतो. अरे देवा, वाचव रे मुले काहीतरी. इथं काय करावं आता? इथं पाहतो ड्रॉवरमध्ये, पहिलं अगोदर चेक केलं होतं पण काही सापडलं नाही. चल जाऊ दे. इथं पॅडलॉक की आहे, पॅडलॉक की घेऊन खाली जातो. आता खाली जाऊन खालचं कुलूप ओपन करतो, तिथचं तरी काम होईन आपलं. तर चला मित्रांनो, खाली आहे जहाज. इथं खालची जहाज बघा, इथं खाली जहाज आहे, पाणी आहे. त्या पाण्यात गेलो तर आपल्याला ते तिथलं प्राणी आपल्याला खाऊन घेणार. चला, इथं लॉक ओपन करतो पॅडलॉक कीनं आणि ते ओपन केलेलं आहे मित्रांनो. ते बघा, गेट ओपन झालं त्याचं. चला वरी परत पटकन जाऊ आता. आता आपल्याला पट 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 ग्रॅनीला हरवायचं असेल तर सामान जमा करावं लागेल. त्यासाठी ही गेम जी आहे हे पूर्ण शिकणाऱ्यासाठी तर हा गेम पूर्ण बघावाच लागेल. शॉर्ट गेम बघितला तर काही फायदा होणार नाही त्या गेममध्ये. इलेक्ट्रिक स्विच आपण बंद केलेला आहे आणि चला ग्रॅनीच्या रूममध्ये जाऊ वरती. आता तर इथं काहीतरी सापडलेलं आहे मित्रांनो, बॉम्ब सापडला आहे. तर ग्रॅनी माझ्या मागं लागलं, बॉम्ब टाकलेला आहे मी. आता ग्रॅनी माझ्या मागं लागलेली आहे. बघू आता, पळ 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 पळ, डीके बॉस डीके बघ, भाग भाग डी बॉस. अरे परत आली तिले यार, भाग यार पल जल्दी. तिने इथं चिमटा टाकलेला आहे, त्या चिमट्यात पाय अटकला की ते आपल्याला शॉट मारणार. चला आता तिला भूल दिलेली आहे मी, पण तरी ती मागं लागलेली आहे. जबरदस्त खेळ आहे हा, ग्रॅनीसाठी तर लय डेंजर खेळ आहे. चांगला चांगला टिकू शकत नाही आम्ही, चांगलं प्रॅक्टिस करून हे गेम खेळलेलं आहे. तुम्हाला जर गेम आवडला असेल तर प्ले स्टोअरवर जा, तिथं डाउनलोड करा आणि तिथं खेळत बसा. अगोदर हे गेम बघा, त्यानंतर खेळा. याच्या गेममध्ये बघितल्याशिवाय तुम्ही शिकू शकत नाही. चला मित्रांनो, आता इथं ग्रॅनी तर आपल्याला नाही दिसत, तर इथं आपल्याला काहीतरी हँड ग्रॅनेड सापडलेलं आहे. परत हँड ग्रॅनेड घेऊन जाऊ, पण जाऊ दे. इथं पुस्तक करून हिचं प्रायव्हेट जागा ओपन करतो मी. इथं वेपन्स आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला वेपन्स की लागणार आहे. याच्या आतमध्ये वेपन्स आहे.
काय यार काय करावं काही कळत नाही, कारण की हे गेम म्हणजे भटको भूताचा गेम आहे. या भूता गेम मित्रांनो पीस को पीस सापडलेला आपल्याला संडासामध्ये आणि इथून संडासातला पीस ऑफ पीस घेऊन जाऊ आपण वरती, जिथं आपण आपले पूर्ण सामान नेऊन ठेवलेलं आहे. हेलिकॉप्टरसाठी आपल्याला इथं लागणार आहे. चला इथून ग्रॅनी आली का चेक करतो हळूहळू. चला पावलांनी. आणि इथं दरवाजा ओपन करतो सिक्युरिटी रूमचा, CCTV रूमचा. आणि 3 पीस ऑफ पीस सापडले मला. चला आता मित्रांनो ते जोडू आपण, त्यामुळं समोरचा दरवाजा ओपन होईल. तर इथं 3 पीस ऑफ पीस टाकावा लागणार आहे. त्यातला एक लावला, आता 2 तर आणून ठेवले होते मी इथं. चला हे दुसरा घेतला, दुसरा पीस ऑफ पीस लावून देऊ तिथं. चला दुसरा बी लावला, आता तिसरा घेऊ. आता आपल्याला सामान काय काय लागणार आहे. वेपन्स की पाहिजे, वेपन्स की आल्यावर आपल्याला बंदूक भेटेल आणि बंदुकीने राहिले सुलं काम होईल. स्टन गन सापडली होती आपल्याला. आता हे दरवाजा ओपन केला मित्रांनो. आता आपल्याला पाहिजे वेपन्स की, म्हणजे वेपन्स पाहिजे मित्रांनो अगोदर. पण वेपन्स की सापडलेली आहे. चला पटकन आपण वेपन्स घेऊन टाकू. चला वेपन्स कुठे आहे ते आपल्याला माहिती आहे. ते शॉर्टकट जे आपण पुस्तकाचा जे दरवाजा ओपन केला होता, छोटासा दरवाजा आहे. त्या अगोदर हे ग्लास फ्यूज आपण लावू, पण त्या अगोदर आपण वेपन्स की घेऊ, वेपन्स घेऊ मित्रांनो, कारण की वेपन्सची खूप जास्त आवश्यकता आहे आपल्याला. वेपन्समुळं आपण हे गेम लवकरात लवकर विन करू शकतो. तर चला बॅकसाईडने जाऊ जिने. आणि परत बघा ग्रॅनी आली. हाय मित्रांनो, भाग भाग डिकबोसच व्हायला लागलं आहे. कारण की ग्रॅनी आपल्याला कधी सोडायला तयार नाही. तर परत एकदा आपल्याला दणका दिला ग्रॅनीने. या गेममध्ये ती चौथा गेम आता मित्रांनो 3 वेळा मारलेला आपल्याला तिनं अगोदरच. मी थोडं डोक्याने हलका विचार केला होता, पण मला 3 वेळा मारलं तिनं. आता मला असं वाटलं की 4 वेळा मारलं का. तर चला मित्रांनो आता हँडबिल तर इथं लावलेलं आहे, पटपट आपलं काम उरकून घेऊ. चला पटकन पटकन या, भाग भाग डिवोर्स डिकी बोस डिकी बस भाग भाग डिवोर्स. चला इथं आहे का ते चेक करावं लागेल. इथं आपलं सामान वेपन्स की कुठं पडली, आपल्याला कुठं मारलं तिनं, ती वेपन्स की शोधावं लागणार आहे मला अगोदर. कुठं पडली बाबा वेपन्स की, वेपन्स की यार किधर गई यार तू, वेपन्स की इधर ही मारा था मुझे उसने. या रूममध्ये मला तिनं मारलं होतं. हे वेपन्स की इथं सापडले. चला पटकन आता इथं जाऊ आणि खाली जाऊन वेपन्स घेऊन घेऊ. इथं जिन्यातून आली होती ती, पण जरा हळूहळू जावं लागेल मला, कारण की ती लय डेंजर बाई आहे बाबा. आजीचं भूत आहे ते, भूताचं घर आहे. चला पटकन दरवाजा ओपन केला. चला आता इथं वेपन्स ठेवलेले आहे मित्रांनो या कपाटात. इथलं वेपन्स घेऊ, 2 गोळ्या भरू त्याच्यात आणि आता तिला बोलवतो मी. चल ये, आजा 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 मेरी जान, आजा आजा आजा, तू आजा आजा आजा. तर मित्रांनो आलेली आहे ती ग्रॅनी आणि तिला शूट केलेलं आहे. आता घे, आता घे विमल पान मसाला, अभी चबाते रहे सुपारी.
तर खात बस सुपारी तू. आता मी जातो वरती माईक गन घेऊन, कारण की आता वरती मला लय अर्जंट काम आहे. चला पटा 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 पटा, चला हळू का असेना आपण, फास्ट का असेना आपण. चला 2 गोळ्या भरतो. एक गोळीच खाली आहे माझी, एक गोळीची जागा भरलेली आहे. इथं बार बार आपण चेक केलेलं बरं. तर granny आता 1.5 मिनिटामध्ये परत जिवंत होणार. तर चला मित्रांनो, आता आपल्याला कुठल्याच वस्तू पाहिजेत नाही. आता आपण डायरेक्ट विनिंगच्या इकडे चाललेलो आहे. हेलिकॉप्टर कुठं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. त्या अगोदर आपल्याला हे जे 3 लॉलीपॉप जे आहे ते उडवावं लागणार आहे इथून, आणि ते लाईट लागणार आपल्याला 3 वेळा उडवल्यानंतर पिवळ्या कलरचं लाईट. तर चला पहिल्यांदा हुकला, एक शॉट हुकलेला आहे. चला एक पिवळा लाईट लागलेला आहे मित्रांनो, एक लॉलीपॉप आपण उडवलेला आहे. दुसरा, चला दुसरा लागते का नाही काय माहिती आता, पण दुसरा पण लागला देवाच्या कृपेनं. चला तिसरा पण फटका दिला आहे. चला पटकन इथं ग्लास फ्यूज पाहिजे. तर ग्लास फ्यूज इथं आपलं सगळं सामान आणून ठेवलेलं आहे ऑलरेडी. इथं एक शॉर्ट बटन आहे, ते बटन आपण उडून टाकू. इथं आपल्याला कटर लागणार आहे, पण त्या अगोदर आपण ग्लास घेऊन जाऊ. ग्लास फ्यूज काय केलं आपण, जर इथून ग्लास फ्यूज नाही लावलं तर आपण डायरेक्ट खाली पडणार. इथं पण भूलभुलैयाचे रस्ते आहे. आणि आपण घेऊ गॅसोलीन can. हे जे गॅसोलीन can आपण याच्यातनी पेट्रोल भरू, फ्यूल असते ते याचं हेलिकॉप्टरचं, तर त्याच्यामध्ये फ्यूल भरून टाकू. तर आता आपल्याला आलेलं आहे इथं हेलिकॉप्टर, बघा समोर हेलिकॉप्टर. तर चला आता पटकन त्या हेलिकॉप्टरमध्ये आपण आता फ्यूल भरून टाकू. इथं फ्यूल भरायची जागा आहे. चला मित्रांनो पटकन फ्यूल भरून टाकू. चला फ्यूल भरणं झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय पाहिजे, आता आपल्याला डक टेप पाहिजे मित्रांनो. हे जे इथं पंखा तुटलेला आहे हेलिकॉप्टरचा, तिथं डक टेप लावावं लागणार आहे. तर आम्ही तर हा गेम खूप वेळा विन झालेलो आहे, त्यामुळे आम्हाला सगळं माहिती आहे. पण नवीन लोकांना शिकण्यासाठी म्हणून आम्ही हे गेम तुम्हाला ऑनलाईन यूट्यूबच्या माध्यमातून शिकवतोय. चला मित्रांनो, हेलिकॉप्टर की आपल्याला आहे. फक्त आपल्याला एक गोष्ट पाहिजे, आपण हा गेम विन होणार आहे. मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि छोट्या छोट्या क्लिप पण सोडू नका. आता आपल्याला डक टेप पाहिजे, त्याशिवाय आपण काही हेलिकॉप्टर चालू ठेवू शकत नाही. तर इथं डक टेप आणावंच लागणार आपल्याला काही करून. चला पटकन, तर हे जाऊ द्या, आता आपण डक टेप शोधायसाठी जाऊ पुढं. तर हे प्रायव्हेट रस्ता आहे, तर प्रायव्हेट रस्ता ओपन करू. त्यानंतर इथं पण प्रायव्हेट काहीतरी आहे मित्रांनो. क्राउलर सापडलेला आहे. तर 2 बॉक्स आहे, त्या 2 बॉक्समध्ये 100% आपल्याला डक टेप सापडणार. तर 2 बॉक्स कुठे आहे हे मला माहीत आहे, शोधावं तर काम नाही. एक आपल्या रूमच्या जेव्हा आपण गेम सुरू होतो त्या रूमच्या पुढे एक बॉक्स ठेवलेला आहे.
बघा, या रूमच्या राईट साईडला एक बॉक्स आहे, याच्यामध्ये काहीतरी आपल्याला सापडणार आहे. डक्टेप 100% सापडणार असं वाटतं. 100% डक्टेप सापडलेला आहे. तर चला आता डक्टेप घेऊन आपण डायरेक्ट आता आपण गेम हा विन झालेला आहे मित्रांनो. आणि गेममध्ये सर्वांचं हार्दिक अभिनंदन. आणि मी पण हा गेम विन ठरलेलो आहे, कारण की ग्रॅनी आता आपलं काही करू शकत नाही. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं धन्यवाद. आणि आता फायनल रिझल्ट आता या गेमचा भेटणार आहे आपल्याला. हे डक्टेप त्या पंख्याला आपण लावणार आणि तो पंखा फिरणार. तर बघा तुम्ही, इथं फॅन आहे, त्या फॅनला आता मी डक्टेप जोडतो, त्यामुळं पंखा एकदम स्थिर आहे आणि आता फिरण्यासाठी तयार. आणि इथली चावी घेतो, हेलिकॉप्टर की. हेलिकॉप्टर की घेऊन आता हेलिकॉप्टर स्टार्ट करतो मित्रांनो. आणि आता हा गेम संपत आलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ बघण्यासाठी सर्वांचं अभिनंदन, स्वागत आहे. या व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि या हेलिकॉप्टरचं इंजिन मी स्टार्ट करतो आणि ग्रॅनीला शेवटचा राम राम करतो मित्रांनो. आणि या व्हिडिओला पण राम राम करतो, कारण की व्हिडिओ खूप चांगला झालेला आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यूट्यूबचं नाव तर तुम्हाला माहितीच आहे. आणि हो, हा गेम शिकण्यासाठी तुम्हाला खूप काही देऊन जातो. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर नक्की आवडलं तर bye bye granny, bye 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 bye. मी तिला विसरलो होतो बाय बाय करायला. तर मित्रांनो नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.